Teenager मुलगी आयशा, जिचे आईवडील दोघंही नावाजलेले सर्जन्स. पण आयशा वाढते तिच्या आया रेमी फर्नांडिसच्या हातात. लॅविश लाईफस्टाईल, मुंबईतलं शानदार ट्युप्लेक्स फ्लॅट, वरून वरून हा एकदम picture perfect परिवार. पण एक दिवस होतो आयशाचा क्रूरपणे खून आणि संशय येतो तिच्याच वडिलांवर. कोर्टकडे चालत गेलेली ही केस उघड करते एका मागोमाग एक धक्कादायक रहस्य. शेवटी केस जाते CBIच्या हातात आणि येतो CBI officer Paraskar. शांत, हुशार आणि खणखणीत बुद्धी असलेला तो या केसचा खुलास जाऊन तपास करतो. पण खरा खुनी कोण आणि का झाला होता आयशाचा खून? काय रहस्य दडलंय या खुनामागे? पाहूया 2015मध्ये रिलीज MurderMystery thriller Rahasya. पूर्ण एक्सप्लेनेशनसाठी सांगते ऐका या चॅनलला भेट द्या आणि Subscribe करायला विसरू नका.